पुसद येथील ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीतील काळी दौलतपुर येथे गाडीला धडक मारण्याच्या क्षुल्लक वादाचे रूपांतर जातीय दंगलीत झाले. दरम्यान जमावाने पानटपरीवर आलेल्या युवकाची चाकूने भोसकून हत्या केली. श्याम राठोड, वय पंचवीस वर्ष, राहणार काळी असे मृतकाचे नाव आहे. युवकाची हत्या झाल्याचे काळी तांड्यात कळताच जमावाची संख्या वाढली व काळी येथील बसस्थानक परिसरात दुकानांची जाळपोळ करण्यात आली. परिस्थिती आटोक्यात आणण्यासाठी ग्रामीण, शहर व आरपीएफ पथकाची कुमक घटनास्थळी तैनात करण्यात आली. दंगलीचे जाळपोळीत रूपांतर होण्यात कारणीभूत असणाऱ्यांचा शोध पोलीस घेत आहेत. दरम्यान पोलीस अधीक्षक डॉक्टर दिलीप पाटील भुजबळ यांनी घटनास्थळी भेट दिली. पोलीस निरीक्षक ग्रामीणचे ठाणेदार मोतीराम बोडके, पुसद शहराचे ठाणेदार दिनेशचंद्र शुक्ला, प्रवीण नाचनकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश इंगोले, उपपोलीस निरीक्षक उल्हास परांडे, अनिल सावळे परिस्थितीवर लक्ष ठेवून होते. प्रफुल्ल जोशीसह केशव पिलावण, Vidarbha News, पुसद.